मुरकुटे सर तसंच ठेव. यांच्या माध्यमातून आज त्यांच्याच कांड्याची समाप्ती आहे आणि त्या निमित्तानं सर्व सद्भक्तांच्या चरणी नतमस्तक रामायणाचार्य रामायणाचार्य केंद्रे सर, रामायणाचार्य कतकडे महाराज, ज्यांच्या मुखारविंदामधनं आपण ही कथा ऐकली, बाबूराव फड महाराज त्यांचा अभ्यासही आहे, डोंगरगावकर महाराज, तुम्ही सर्व माता भगिनी, आमचे मुंडे मामा यांच्या चरणी नतमस्तक होऊन कथेकडं वळूया. एवढा एकंदरीत तिरस्कार आला होता, परंतु समाधान केलं ऋषींनी. आणि ऋषींना समाधान केल्याच्या नंतर म्हटले आता द्वेष करण्याचं कारण नाहीये. काय त्या पादुका घेतल्या हा आणि काय काय केलं पुढं ऐका.
पुढची घ्या.
हो,
भरत आणि स्वये क्षत्रगुण वंदोणी वशिष्ठांचे चरण करोणी श्रीरामासी नमन काय आपण बोलत.
दोघांनीही रामचंद्र प्रभूंचं दर्शन घेतलं, वशिष्ठांच्या एकंदरीत चरणावर नतमस्तक झाले आणि नतमस्तक झाल्याच्या नंतर प्रदक्षिणा घातल्या. म्हटले आता आम्ही आमचं समाधान झालंय बरं का, आम्ही जातो आम्ही जातो आमुच्या गावा. तिकडं नाही, कुठं, हा नंदीग्रामाच्या ठिकाणी. हा एवढं समाधान केल्याच्या नंतर निघालय.
तुझ्या पादुका ठेविल्या माथा तुझ भेटविल्या विन रघुनाथा नाही उतरणे सर्वथा तिन्ही अवस्था त्रिकाळी.
रामा रामा. हो, सकाळ संध्याकाळ असो किंवा दुपार असो किंवा कुठलीही वेळ असो, जागृती स्वप्ने आणि सुसुप्ती, हा त्या अवस्थेमध्ये जरी असलो तरीही तुमच्या या पादुका म्हणजे तुमचा विचार मी काही सोडणार नाही बरं का. एवढं एकंदरीत आश्वासन दिलं आणि निघाले. काय केलं ऐका,
पादुका माझे निज जीवन पादुका माझे देवार्चन देवार्चन पादुका माझे निज पूजन नित्य ध्यान चरणांचे.
नित्य ध्यान चरणांचे. चांगलं वाचायला तुम्ही बरं का. पादुका म्हणजे माझं पूजन आहे, ध्यान आहे, नवे नवे माझं जीवन म्हणजेच तुमच्या पादुका आहेत, म्हणून त्याच्याशिवाय मी आता राहू शकत नाही. भरताचा विचार आहे. काय म्हणू लागले ऐका.
तुझ्या पादुका जी श्रीरामा त्या तव माझा परमात्मा, वरुणी पादुकांचा महिमा वंदोणी श्रीराम निघाला.
वंदोनी श्रीरामा निघाला. म्हटले तुमच्या पादुका नाही तो, तुमचा विचार कसा आहे, तो येतो परम आत्मा, माझा आत्मा आहे. शरीरामध्ये काय बाळ महत्वाचं आहे?
आत्मा.
हा नाही का, ती लय हुशार आहे, अनुस्वार सुद्धा चिक चुकत नाही ती, इतकं सुंदर एकंदरीत वाचन आहे तिचं.
वाचन कर.
हम्म, नित्यानं कार्य करते, म्हणून तुला एकंदरीत शुभेच्छा. हा, त्या परमात्मा आहे माझा, आणि परमात्मा असल्यामुळं मी सदोदित तो विचार घेऊन काय करणार, पुढं कार्य करेल. रामाला भरत म्हणू लागलाय,
जाता घालोणी लोटांगण, भरत काय बोले आपण, वशिष्ठादी राम लक्ष्मण अवघे जन अवधारा.
ऐका रे बाबा ऐका, म्हटले मी चाललो आता माझ्या नंदी ग्रामाकडं, पण कान खोलून एकंदरीत तुम्ही ध्यान देऊन, तसं कसं म्हणते, ध्यान देऊन काय ऐका, ऐका माझे वचन, मला काही बोलायचंय. आणि बोलायचंय म्हटल्याच्या नंतर काय भरत बोलणार आहेत ऐकूया.
श्रीरामाचे अनुज्ञेने मी करीतो अयोध्ये गमन, परी तेथे श्रीरामा वाचून मी अयोध्या भुवनी वसेना.
मी चाललो म्हणले कुणाच्या अनुज्ञेनं? हा, श्रीरामाच्या अनुज्ञेने, रामाच्या परवानगीनं मी हा चाललो बर का, हे विचार घेऊन, पादुका घेऊन.
आज्ञा.
पण जोपर्यंत रामचंद्र प्रभू मला भेट देणार नाहीत परत येऊन, तोपर्यंत मी या पादुका बाजूला करणार नाही. हा माझ माझा दृढ निश्चय. काय भरताचा दृढ निश्चय असेल? आ रामायणातनं एक एक निश्चय मुंडे मामा पाहिला ना, मन असं हेलावून जाते. पण कलियुगातली माणसं बोला बाबा जाऊ द्या.
निज राज्याचे त्यागुणी पिता प्रवेशे वैकुंठ भुवनी, श्रीरामा सांडुनिया वणी मी राजभवनी राहेना.
हो, मी राजभवनी राहे ना. ज्या अर्थी कशामुळे गेलाय पिता, कुठे गेलाय? स्वर्गाला गेले माझे पिता दशरथ. आणि त्या दशरथांनी आपला राम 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 म्हणत म्हणत प्राण सोडला ना. आणि त्या राज्यामध्ये मी कदापि म्हणजे अयोध्येमध्ये जाणार नाही. मी कुठं राहील? नंदीग्रामाच्या ठिकाणी राहील. या पादुका सक-, मगाशी म्हटल्याप्रमाणे इतका वेळ ठेवीन, पण मी राजभुवनी हा जाणार. भरताचा विचार आहे. काय काय म्हणू लागले ऐका,
विनंती करीतो मी समस्ता, मी नंदीग्रामी राहीन आता. अयोध्ये राजभार तत्वता, होईन चालविता तेथोनी.
चांगले वाचायला ते. होईन चालविता ते थोणे.
तेच
आ आ
रोज असतात त्या त्या रोज असतात, मी नसतोय फक्त.
वा वा वा, चांगली गोष्ट आहे नाही का?
बघा.
भेंडीकर सरच्या
नाही, आम्ही तामसी कुठं.
बर बर, मला तसं वाटलं. म्हणून मी राजभवनी वसेना, मी राज्यामध्ये जाणार नाही. रामचंद्र प्रभू माझे बंधू जोपर्यंत येणार नाहीत तोपर्यंत मी नंदीग्रामामध्येच वास्तव्य राहील. मी मात्र हटणार नाही आणि मी मात्र हटणार आहे. विष्णू देव आले, इकडं दोन तीन सांगणारे आहेत नाही का? आणि विशेष म्हणजे माणसामध्ये चॅप्टर
हा.
हे हे हे
म्हणून आले आता हात करा.
ते बी आले तर त्यांचा नाम उल्लेख करायची गरज.
नाही.
हा, आमचे एकंदरीत गुरुच आहेत ते, गुरुचे गुरु म्हणतात ते.
हा.
बघा.
वाचा.
भद्रीन देखता रघुनाथा, मज नावरे दुःखावस्था. या लागी अयोध्ये नव जाता, राज्यभार माथा क्षत्रगुणा.
त्या राज्यावर माझा रामचंद्र प्रभू नाही दिसल्याच्या नंतर, भद्री म्हणजे व्यास ते जे असं नाही ना, राज्याचं आसन जे आहे त्याच्यावर रामचंद्र प्रभू नाही दिसल्याच्या नंतर मला कसं तरी होईल.
राजभाऊ
इथं रामायण नसल्यास कसं तरी होतंय ना विष्णू महाराज, जिथं रामायण आहे तिथं हा चांगलं वाटतंय.
सवाळ थोडं आता घ्यायला लागलं.
तसं मी मात्र माझा रामचंद्र प्रभू नाही दिसल्याच्या नंतर थांबणार नाही, मी नंदीग्रामामध्ये राहील. होय, असं भरत म्हणतायत. वाचा.
रामे विना अयोध्या दृष्टी, देखता मज दुःख कोठी. या लागी तिची न घे भेटी, ते वस्तीची गोष्टी रुचेना.
ते वस्तीची गोष्टी रुचेना, मला रुचणारच नाही. ज्या ठिकाणी अयोध्या जरी असला, लहानाचा मी मोठा झालो असलो, सगळे आमचे वाडवडील जरी राहत असले, तर माझा राम जिथं नाही ना, होय, किती सुख असलं तरी तिथं मी राहणार. होय, मी रिटायर झाल्यास कशाला इथं राहू? बाबूराव महाराज म्हणले मी कुठं जाणार, माझ्या माझ्या मातृभूमीला जाणार.
घरी
आणि जावं मार का, आपल्या मातृभूमीला गेलंच पाहिजे. ह्यांच्या मातृभूमीला जाऊन आलो मी. हा, तिथली शक्ती केली आज. बडवणला शक्ती होती ना गुरुजी, हम्म, त्या सोयऱ्याला भेटायचं होतं आणि आई ती गाडी भेटली होती, मी कुणालाच फोन लावला नाही, म्हणलं जमलं.
नाही म्हणले कुणी. बापा,
हो तुमच्याकडे तुम्हाला लावला होता की हा हा, म्हणून तीन शेवा घडल्यात मला आज.
कुणी नाही म्हणले आणि कुणी आहे म्हणले, मला काय छापा लावला नाही.
हा, तुमचं काय माझंच भाग्य म्हणायचं, तुमचं कसं? वाचा वाचा.
झाली का?
झाल्या.
हा, मग पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, रामकृष्ण हरी.
बसा.
बाळ, बाळ, ए बाळ, ते लाल दाब.